नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पवार ठाकरेंनी maharashtra त तर राहुल अखिलेशनं उत्तर प्रदेशात रोखला एनडीएचा विजयरथ. maharashtra त मविआचा महायुतीला धोबीपछाड, महायुतीला सतरा तर महाविकास आघाडीला तीस जागा. आता सत्ता स्थापनेसाठी मोर्चेबांधणी सुरू, लेकीसह शरद पवार दिल्लीला रवाना. राज जिंकलं, कोल्हापुरात गुलालाची उधळण करत शाहू छत्रपतींचा विजयोत्सव. बीडमध्ये धक्कादायक निकाल, भाजपच्या पंकजा मुंडे पराभूत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनावणे विजयी. पुणे लोकसभेतून महायुती उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचा विजय, तर महाविकास आघाडीचे रवींद्र धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे यांचा पराभव. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीतील निकालाला शिवसेना ठाकरे गट देणार आव्हान. भिवंडीत केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना पराभवाचा धक्का, सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा ठरले जायंट किलर. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत विजयी, शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा केला पराभव. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.